Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
माणसाचा खरा मित्र कोण असेल तर तो आहे निसर्ग. माणसाला जगण्यासाठी भरभरून देतो तो निसर्ग. याच निसर्गातील प्रत्येक घटकाविषयी कृतज्ञता व्यक्त करणे हा तर खरा मानवी धर्म. संत वचन सांगतं, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, हे संत तुकाराम महाराजांचे संत वचन. याच वचनाचा आधार घेत खऱ्या अर्थाने निसर्गाशी जवळीक साधण्यासाठी यंदाच्या वटपौर्णिमेच्या दिवशी राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने वटपौर्णिमेचे औचित्य साधून वृक्षारोपणाचा अनोखा कार्यक्रम घेण्यात आला. कर्जत तालुका राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने संपूर्ण कर्जत तालुक्यातील गावागावात राष्ट्रवादीच्या महिलांनी वटपौर्णिमेच्या दिवशी वृक्षारोपण करून अनोख्या पद्धतीने वटपौर्णिमेचा सण साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे सर्वत्र कौतुक होताना पाहायला मिळते आहे. वृक्षारोपण कार्यक्रमाविषयी बोलताना राष्ट्रवादी महिला तालुका अध्यक्षा रंजनाताई धुळे म्हणतात, निसर्गाची शक्ती अफाट आहे. निसर्ग स्वतःचं रक्षण करण्यासाठी समर्थही आहे. मात्र माणसाने स्वतःच्या रक्षणासाठी, माणसाच्या भविष्यासाठी झाडे लावली पाहिजेत. त्या पुढे म्हणतात, झाडे लावा निसर्ग वाचवा असे आपण नेहमी म्हणतो, परंतु मला वाटते झाडे लावा आणि स्वतःला वाचवा, माणसाला वाचवा असे म्हटले तर जास्त योग्य होईल, असे मत राष्ट्रवादी महिला तालुका अध्यक्षा रंजनाताई धुळे यांनी व्यक्त केले. महिलांच्या सौभाग्याचा वटपौर्णिमेचा सण साजरा होत असताना कर्जत तालुक्यातील राष्ट्रवादी महिला काँग्रेसने संपूर्ण तालुक्यात एक अनोखा उपक्रम राबविला. कर्जत तालुक्यातील महिला संघटनेने हा कार्यक्रम घेण्यासाठी माननीय सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली, प्रदेशाध्यक्षा माननीय रुपालीताई चाकणकर यांच्या आदेशानुसार, तसेच जिल्हाध्यक्षा माननीय उमाताई मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम राबविला. कर्जत शहरात गुरुनगर येथे झाडे लावून हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी तालुका अध्यक्षा रंजनाताई धुळे, शहर अध्यक्षा मधुराताई चंदन, भारतीताई पालकर, सोनमताई सुर्वे, आरतीताई दीक्षित, कल्पनाताई देशमुख आदी मान्यवर उपस्थित होत्या. कर्जत तालुक्यातील कडाव, दामत, रचपे, शेलू, वाकस, पोशीर, कळंब, खांडस, वेणगाव, पाली, नेरळ, सावेळे या ग्रामपंचायतीसह वेगवेगळ्या गावात वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. धन्यवाद.